नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. परभणी जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 10 जानेवारी 2025. बाजार समिती परभणी या ठिकाणी आवक 175 क्विंटल, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसंत्र 4100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4150 रुपये क्विंटल. बाजार समिती जिंतूर आवक 230 क्विंटल, कमीत कमी 3800, सर्वसंत्र 4000, जास्तीत जास्त दर 4084 रुपये क्विंटल. बाजार समिती पाथरी आवक 66 क्विंटल, कमीत कमी 3400, सर्वसंत्र 3900, जास्तीत जास्त दर 4000 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी परभणी जिल्ह्यातील.